श्रीपतराव चौगुले कॉलेजच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत शाहुवाडी तालुक्यातील नांदगावमध्ये आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. शेकडो ग्रामस्थांची आरोग्य तपासणी करून आरोग्यविषयक जनजागृती करण्यात आली. जागतिकीकरणाच्या युगात आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याकडे निरोगी आरोग्य असणं आवश्यक आहे. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याकडे चांगलं आरोग्य असणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन रिटायर्ड सिव्हिल सर्जन, महाराष्ट्र राज्य व त्वचारोग तज्ज्ञ, गुप्तरोग तज्ज्ञ, कोल्हापूर डॉक्टर डी के ननावरे यांनी केलं. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमानं विशेष सर्व संस्कार शिबिर मौजे नांदगाव या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर संपन्न झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अरुण धनाजी कांबळे, उपसरपंच, नांदगाव हे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर शिवानी मदाळे, समुदाय अधिकारी, उपकेंद्र बोरगाव, डॉक्टर अभिजित जाधव, समुदाय अधिकारी, उपकेंद्र उंड्री, श्रीमती संगीता पाटील, आरोग्यसेविका, उपकेंद्र तेलवे, श्रीमती कविता पाटील, आरोग्यसेविका, उंड्री, श्रीमती मृणाल बचाटे, लॅब टेक्निशियन, श्री युवराज गाडगीळ, आरोग्यसेवक, कुमारी आरती पाटील, जीवन कांबळे, विजय कांबळे आदी उपस्थित होते. नियोजन एन एस एसचे प्रमुख डॉक्टर एम के कांबळे यांनी केलं. कार्यक्रमास बहुसंख्य ग्रामस्थ, आरोग्य कर्मचारी, महाविद्यालयातील शिबिरार्थी विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.